काय सांगाल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातली चांगली राहावी एवढं मी सांगेन.
शांत सुसंस्कृत पुणे असताना, शांत सुसंस्कृत पुणे असताना रेकॉर्डवरच्या गुन्हेगाराचे फ्लेक्स लागतात.
नाही, पण नितेश राणे म्हणतायत.
दोन दोन दिवस फ्लेक्स तसेच आहेत. शरद पवार देशभक्त होता असा मजकूर आहे बॅनर.
मी आज सकाळी लवकर येणार होतो, माझे सकाळपासून कार्यक्रम होते, परंतु उद्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे सकाळी नाशिकला येत आहेत. नाशिकमध्ये दुपारपर्यंत आहेत. दुपारनं ते नव्या मुंबईच्या परिसरामध्ये न्हावाशेवा शिवडी ब्रिज वगैरे असे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्या सगळ्या कामामध्ये आम्ही सगळेजण होतो. त्याच्यामुळे मला सकाळी यायला इथं उशीर लागला. मी आज डायरेक्ट आलो तसं इथं 2 वाजता आलो. तर हे जे काही आपण आता सांगितलेलं आहे ती माहिती मला अधिकची मिळाली. मी इथनं उठल्यानंतर सीपीला माझ्या पद्धतीनं सूचना करेन.
दादा, काल राज्यात एक मोठा निर्णय झाला आहे.
हा,
राज्यात काल एक मोठा निर्णय झाला आहे, राजकीय निर्णय, किंवा विधानसभा अध्यक्षांनी अपात्र अपात्रतेच्या आमदारांच्या संदर्भातला निर्णय दिला. तुमची त्याच्यावरती प्रतिक्रिया आहे की नाही?
काय प्रतिक्रिया? त्याच्या
आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती विधानसभा अध्यक्ष?
जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसं ऐकलाय तसं मी ऐकलोय.
तुम्हाला काय वाटतं, निर्णय योग्य आहे, अयोग्य आहे?
काय नाही, ज्याच्या जे न्यायाधीश असतात, ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असते, त्यांचा दिलेला निर्णय हा आपण योग्य समजतो.
अनेकांचं इंटरप्रिटेशन होतं शरद पवारांचं होतं सर्व.
मला बाकीच्यांचं काय इंटरफेशन होतं त्याशी मला काही घेणं देणं नाही. मी माझ्यापुरतं बोलत असतो. कशा करतो बाबा?
शिवसेना त्यांची.
अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा आणि अमकं करा, काय कारण आहे? अहो, सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगता? फुकटचे मला पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका.
तुमची भूमिका स्पीकर समोर.
मला जे वाटतं ते मी बोलत असतो. आत्ता मी फक्त आणि फक्त तुम्ही दुपारपासून इथं थांबला होता, मला माझ्या कोणी सांगितलं की पत्रकार मित्र थांबलेले आहेत. मी गाडीत बसून निघालेलो होतो, कारण मला मुंबईला लगेच जायचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता का 8:30 वाजता CM साहेबांचा टेक ऑफ आहे. मी देवेंद्रजी त्याच विमानामध्ये आहे, त्याच्यावर तेही काम आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. पण तुम्ही थांबलाय तर साधारण 36 जिल्ह्यांच्या बद्दलचा काय आढावा काय नाही ते सगळं सांगण्याच्या करताचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कशा मिटिंग झाल्या, काय काय झालं हे सगळी पार्श्वभूमी सांगितलेली. इतर पालकमंत्री म्हणून तुम्ही जी काही माझ्या लक्षात आणून दिलं कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं, ते मात्र मी किंवा काही हे लागलेले आहेत, बोर्ड लागलेले आहेत किंवा फ्लेक्स लागलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलेलं. मी आता गाडीत बसलो की लगेचच सीपीला फोन करून दोन सीपी आणि एक SP या तिघांना पण त्या बाबतीमध्ये सांगेन. आणि मी नेहमीच सांगत असतो, कुणी राज्यकर्ते असले तरी कुठल्याही राज्यकर्त्यांना आपल्या आपल्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावीच लागते. ती चांगली राहण्याच्या करताच प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. आता तुम्ही प्रत्येक आपल्याला इतक्यादा, म्हणजे माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, इतक्यादा तुम्ही XYZचं नाव घेता आणि म्हणता ते असं असं म्हणले, ते तसं म्हणले, मला काय घेणं देणं आहे? त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलंय. मी माझी मतं तुम्हाला सांगायला बसलो. मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती द्यायला तुम्हाला बसलोय. बाकीचे आता एवढे मोठे चॅनल, एवढे सगळे पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जण कुणीतरी बोलणार, काहीतरी करणार. काही काहींना तर रोज वाचाळवीर तर आपल्याकडे भरपूर आहेत. रोज वाचाळवीरांना काही ना काही स्टेटमेंट केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही. आता त्या प्रत्येक वाचाळवीरांच्या करता उत्तर देणं हे काय माझं काम नाही. मग तुम्ही म्हणाल ते काम कोणाचं आहे? ज्या त्या पक्षांच्या प्रवक्त्यांचं आहे, ते ते त्या पद्धतीने उत्तर देतात. किंवा ज्यांना अशा प्रकारची माहिती घेतल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर लगेच त्याला काउंटर उत्तर देणं समाधानाचं वाटतं, ते ते उत्तर देतात. मला कामामध्ये रस आहे. मी पहिले